मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, खार जमीन संशोधन केंद्र कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Thane, B Ratnagiri, C Panvel, D Solapur. उत्तर आहे सी पनवेल. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळणारे भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
ये रहे आपके option.
A Indira Gandhi, B Morarji Desai, C Pandit Jawaharlal Nehru, D Atal Bihari Vajpayee. उत्तर आहे सी पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, देशाच्या फाळणीची योजना कोणी तयार केली होती?
ये रहे आपके option.
A John Lawrence, B Stafford Cripps, C Mountbatten, D Wavell. उत्तर आहे सी माउंट बॅटन. पुढचा प्रश्न, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Parbhani, B Amravati, C Akola, D Nagpur. उत्तर आहे सी अकोला. पुढचा प्रश्न, भाषिक तत्वावरील पहिले राज्य कोणते आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Karnataka, C Andhra Pradesh, D Tamil Nadu.
उत्तर आहे सी आंध्र प्रदेश. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात, पण ते मला कधीही खात नाहीत. ओळखा पाहू मी कोण आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या मित्रांना शेअर करा. पोलीस भरती, तलाठी भरती, सामान्य ज्ञान वाढवण्यासाठी.